लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारच्या येऊ घातलेल्या कायद्याला विरोध करण्यासाठी आक्रमक टँकर चालकांनी देशभरात आंदोलन सुरू केल्याचा परिणाम अवघ्या काही तासातच नाशिक शहरातील पेट्रोल पंपांवर जाणवू लागला. आंदोलनानंतर अवघ्या काही तासातच नाशिक शहरातील एकूण 110 पेट्रोल पंपांपैकी 25 ते 30% पेट्रोल पंपांवर इंधनाचा खडखडाट हा जाणवत असून ट्रक चालकांचा संप ताणला गेला तर आज म्हणजेच मंगळवारी इंधन टंचाईची झळ जाणवणार असल्यानं वाहन चालकांनी वाहनांच्या टाक्या काल सोमवारीच फुल करून घेण्यासाठी उर्वरित पेट्रोल पंपांवर दिवसभर अक्षरशः रांगा लावलेल्या होत्या. तर मध्यरात्री अगदी 2 ते 2:30 वाजेपर्यंत सातपूरमधील काही पेट्रोल पंपांवर वाहनांच्या रांगा देखील दिसून आल्या. मनमाडच्या पानेवाडीतील भारत पेट्रोलियम, इंडियन ऑइल आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या तीनही कंपन्यांच्या डेपोमधून ट्रक चालकांनी संप पुकारत तसंच वितरकांचे 250हून अधिक टँकर रोखून धरल्यानं नाशिक जिल्हाभरात इंधन टंचाईच्या झळा काल सोमवारी दुपारनंतर जाणवायला सुरुवात झाली. शहरात तीनही कंपन्यांचे मिळून 110 पेट्रोल पंप असून प्रत्येक पेट्रोल पंपाची सरासरी 2500 लिटर पेट्रोल आणि जवळपास तितक्याच लिटर डिझेलची मागणी रोज भागवली जाते. ट्रक चालकाच्या या आंदोलनामुळे या तीनही प्रमुख कंपन्यांच्या डेपोमधून काल सोमवारी सायंकाळपर्यंत एकही टँकर इंधन भरून बाहेर पडलेला नव्हता. त्यामुळे नाशिक शहरातील किमान 25 ते 30% पेट्रोल पंपावरील इंधन दुपारनंतरच संपलेले होते. आज इंधन मिळणार नाही या भीतीनं वाहन चालकांनी पेट्रोल पंपांवर रांगा लावलेल्या होत्या. जर हीच परिस्थिती कायम राहिली तर मात्र इंधन टंचाईच्या झळा आज मंगळवारी दुपारनंतर शहरात दिसून येण्याची शक्यता Nashik District Petrol Dealers Welfare असोसिएशननं व्यक्त केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.